तात्यांचं पाठीमागे लागलाय. तात्यांचं पाठीमागे लागलाय.
कुठला?
अरे तो लक्ष पिक्चर मधला तात्यांचं आला तिथं.
अरे आता कुठला येतोय तो?
अरे आला रे बाबा.
आला रे.
तो म्हणालाय ते किशोरी आंबेंना भेट नाही तुझं पाठलाग सोडणार नाही म्हणालाय. कुठं आहे ती? मी तिला हुडकायला चाललोय आता.
अरे माहित तर पाहिजे.
अरे हुडकून काढायला चला. तात्यांचं पाठीमागे, चल चल लवकर.
बरोबर तेवढी माणसं.
मॅडम, किशोरी आंबे कुठे आहे तो?
आहेत बघा तिकडं, जावा तिकडं.
तात्यांचं पाठीमागे लागलाय आमच्या.
पाठीमागे लागला आमच्या.
होय का?
कुठे कुठे भेटतील मॅडम?
आहेत बघा तिकडं, तिकडं आहेत बघा.
आहेत
जावा तिकडं.
मॅमना बघून खरोखर तात्यांची, आज किशोरी मॅमना बघून खरोखर तात्यांची आठवण झाली. आणि तात्यांचूला कोण विसरणार नाही.
कुठं आहे काय?
तर सुप्रसिद्ध आपला तात्यांचू. आणि झपाटलेला पिक्चरमध्ये आज किशोरी मॅम बरोबर भरपूर आनंद होतोय आम्हाला. मॅम thanks, एकदम धन्यवाद मला.
लक्ष्मीच्या पावडामध्ये तर एक नंबर काम आहे यांचं.
कसं काय?
हा काय काय संजू?
बरोबर आहे. मग कार्ड कसं आहे, मजबूत आहे की नाही?
ए मजबूत आहे, मजबूत.
कार्ड दिलंय मग आता एक महिना झाला, तू पैसे या कार्ड कवा देणार आहे मला तू?
अरे संजू देतो की रे.
आज देतो म्हटलेलंस की तू.
आता आज काय पैसे नाही आहे. हा बघ देतो मी, कुठे पळून जात नाही.
काय मर्दा, कार्ड एवढं मजबूत देऊन सुद्धा काय उपयोग झाला नाही बाबा तुला.
देतो रे बाबा.
पैसे घेतले, पैसे केव्हा देणार आहे मग?
अरे किरण देतो की मर्दा, काय एवढे हे करायला लागलायस?
काय देतो की रे, देतो की रे.
देतो रे.
अरे खाट कोणाचा येऊ?
खाटोय घेतली मीच.
तुला खाट घ्यायला पैसे येते? ए उठ रे. बघ, पैसे आणून दे आणि खाट घेऊन जा.
No, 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 no.
तू इथे काय येऊन बसायचं रे? खाट घेऊन गेला की तू?
अरे घेऊन जाऊन दे की संजू.
अरे खाट माझा आहे ते, तू एक तर पैसे दिले नाही अजून.
अरे त्याचं तर देणं फिटलं की नाही?
हा? त्याला पुन्हा चिकन काय सोड, काका चिकन खात नाही कधी. बंद.
मी पण बंद केलं बाबा चिकन खायचं.
ए, काकून चिकन केलं, या लवकर खायला.
चिकन हिला चिकन खातो बाबा मी.
अरे अरे पण तू बी खात नाही म्हटलेलंस की.
तू बस खाली. खात नाही म्हणलास की तू. अरे मला वाटलं सोमवार आहे, मंगळवार आहे आज.
आईला उगाचच म्हटलं गेलं चिकन खात नाही.
अरे संजू,
काय बघायला एक टक लावून तिकडं?
ते एक तुला विचारायचं होते रे.
हा.
त्या पाण्यात लिंबू झाड लावलो, ते लिंबू कसं तोडून आणला तू?
मग मी उडत उडत जाणार.
उडत उडत?
हा.
पंख काय तुझ्या बाबांनी तुला लावलं बे?
अरे लिंबू झाड काय पाण्यात तुझ्या बाण लावलंय काय?
शान्या जीव द्या जीव द्या म्हणतोस आणि जीव का दिन झालायस?
शाना बोडेच्या भुका लागलात मला, पहिले जीव येतो मग नंतर जीव देतो.
हं? काय म्हणतो रे ह्यो?
काय काय श्री बोलले किती वेळ आहे माहिती असं किती उशीर आम्ही वाट बघायची.
कुठे गेलतीस ग बाई तू?
अगं उसाला पाणी घालत होते मी.
अगं कुठल्या वस्तूला पाणी घालते काय माहिती बाई, बघेल तेव्हा तेच कारण सांगते.
चालतंय बघ बाई. हे बाई, चला चला कुठं घालतंय बाई, चल चला उसाला घालतंय कुठं बाई?
अगं किती चालवताय ग मला.
जिंदाबाद.
जिंदाबाद.
होय.
आका साहेब नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार ताई. काय कोम्यात गेली का काय ग?
काय झालं बाई? काय मी काय उलटली बघ.
काय म्हणते आपल्याला लेटर आला म्हणजे कोणती गिरणावाडीची मुडदा इंजन काय केली नक्की?
मला माहित होत बाई, हे 40,000 मला मिळणार नाही. बघ, काय झालं बघ भैया.
अगं रोट का बस मला शिलाई मशीन घ्यायची.
पैसे मिळणार नाही हो.
असं काय गप बसले का भैया? माझा नवरा बसलाय तिथं, पैसे पाहिजे मला. चल बघ काय झालं.
बाई बाई काय झालं मग बाईला?
काय ग बाई?
काय झालं वाटतं का भैया? माझं 40,000 मी सांगाल 40,000 मिळालेच नाही मला 40.
चार्जर,
शिलाई मशीन आणणार. अगं रडू नका ग.
माझं चार्जर.
काय काय मी योजना करून बसलेले माहितीये का तुला मी?
अगं कोम्यात गेली असेल का मला?
ते मंगलाबाई काम करते म्हणले, कुठं गेले? वरच गेले.
बाई बाई बाई, अगं बाई बाई बाई, जरा काय डोळा लागला तर मला काय वरच घालवाय बसला बाई ग बायानो.
काय होय तुम्ही व्यवस्थित?
आ तुमच्यासाठी मी एवढं धडपडते आणि मला तुम्ही डायरेक्ट वर घालवाय बसला.
अगं मंगला बाई, तू काय डोळा उघडा करून कसं का झोपतीस बाई तू?
होय बाई.
मग तू काय उघड करून झोपतीस ग?
काय काय
डोळं ग.
बरोबर बरोबर.
घ्या ते बघ रे, नोट पटली की रे 100च.
100?
ते घे की रे उचल की.
अय्यो दादा, या तुमचंच नोट असते का काय? इथं पडले बघा की 100 रुपयाचं.
हा, होय होय, माझं माझं माझं.
घ्या की दादा, कसं काय रस्त्यावर पडले बघा.
भावानो, माझ्या दिवसभर आणि आयुष्यात एवढी प्रामाणिक माणसं पहिल्यांदाच बघितलो खरोखर.
चला राहू.
थांबा भावानो, खरोखर ठीक आहे, हे तुम्हाला घ्या माझ्यातर्फे बक्षीस. भावानो, खरोखर असली माणसं हुडकून मिळत नाही खरोखर. खरोखर प्रामाणिक आहे सा. खरोखर चांगलं करून द्या.
अय्यो, फायदा झाले की रे, आता आपल्याला पार्टी.
फायदा झाले की.
अय्या दादा, काय आहे हे 300 रुपये पडले की तुमच्या खिशात ना? काय राव, काय पैसे वापरताय, कसं वापरता हो? अय्या, आम्हाला सापडायला की तुमचं पैसे सगळे बघा, 300 रुपये गावलो का आम्हाला.
अरे खरंच की भावानो, लय प्रामाणिक आहे तुम्ही, एवढं विश्वास प्रामाणिक आजपर्यंत मी खरोखर बघितलं नाही एवढं प्रामाणिक.
बघितलं किरण?
बक्षीस माझ्याकडनं. आणि असं प्रामाणिकपणे जीवन जगा रे, देव तुम्हाला काय कमी करणार नाही खरोखर.
बघ बघ साहेब, ते डिसेंबर आपल्या. अय्यो, त्याच आहे की रे माणूस ते. ते काय
होय की रे, समोर बसली की माणूस.
ते तर काय पैसे कुठं काय दिसना की रे पडलेलं.
अय्यो, यावेळी पैसे पडले नाहीत.
अय्यो, पैसे पडले नाही तर राहून दे की रे. ते आपल्याला 100 रुपये गावलं, त्याने दिलं आपल्याला 200 200. अय्यो, मग ते 300 रुपये पडलेलं तो आपल्याला किती दिले?
होय.
500-500 रुपये दिले की नाही?
होय की.
आता का नाही आपल्याकडे काय आहे का नाही, पैसे टाकू आणि त्याच्याकडनं काढून घेऊ की रे. केवढं मिळेल रे?
होय की रे, होय की रे, होय की रे.
काढ काढ, किती आहे रे तुझ्याकडं?
गाडी 100.
अय्यो साहेब, काय आहे तुम्ही कुठं बघल तिकडं आम्हाला भेटता की हो?
गाडी बंद पडलेली हो, गाडी चालू आहे ना, काय केलं ना, तिथं गॅरेज पण जवळ नाही, काय नाही.
अय्यो, काय हो रामा. अय्यो, काय आहे साहेब, 100 पडतंय, 200 पडतंय, 500 पडते, सगळं गट्टाच पडले की यावेळी. अरे किरण दे रे साहेबासने पैसे म्हणतोय मी.
अय्यो साहेब, काय हो, पैसे असं कसं काय वापरता हो तुम्ही? हो.
तुमचं खरोखर किती आभार मानावं तेवढं कमी आहे. अगदी मनापासून आभार तुमचं.
अय्यो राहून द्या हो. आतापर्यंत एवढं आभार मानले.
काय केलं गाडी चालवली चालती बघा, आणि आज माझे पैसे पण तुम्ही मिळवून दिला असा.
होय.
आणि बघा गाडी बी चालू झाली माझी. चला परत भेटूया.
अय्यो मग आम्ही किती अहो अहो अय्यो, अहो साहेब अण्णा, अहो दादा, अहो ते माझं पैसे घेऊन गेले रे टोपी मधला. काय रे?
अरे संजू,
बोल की.
घर बांधावं म्हणाल रे.
का सांगालेस?
मग?
अरे त्या गौंडीला आहे की नाही एक कामगार कमी आहे, चल मग बांधा चल.
अरे बस नाही ते.
अरे मुन्ना पांड्या कुठं आहे त्यो? एवढा उशीर वेळ लावतोय त्यो, पोराना गेला तिकडेच गेला की त्यो. बघा जा त्यो.
पंड्या
हा
आत्ता जाऊन आणतो बघ, लगेच आणतो.
जा लवकर आणजा त्याला बोलव. अरे पोरं कुठं आहेत सगळी? तुला सगळ्यांनी घेऊन यायला सांगितले. अरे सगळी कुठं आहेत?
अरे मिळून मिसळून तर गाढव येतात, ये शेर अकेला आता है. मैं झुकेगा नहीं साला.